मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Satpur Ambad link road वरील दत्त मंदिर स्टॉप येथे सिग्नल बसवावा, भाजपा नाशिक शहर चिटणीस यशवंत पवार यांची मागणी. सातपूर अंबड लिंक रोड हा अत्यंत वर्दळीचा रोड आहे. या रस्त्यावरील दत्त मंदिर येथे नाशिक महापालिका व पोलीस प्रशासन यांनी एकत्रित येऊन सिग्नल बसवावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस श्री यशवंत पवार यांनी केली आहे. सातपूर अंबड MIDCला जोडणारा सातपूर लिंक रोड हा अत्यंत वर्दळीचा रोड आहे. या रस्त्यावर मोठमोठे कंटेनर्स वाहने येतात आणि जातात. दररोज या रोडवरून हजारो वाहने ये जा होत असते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी सातपूर मार्गे जाधव टाउनशिप येथे जाण्यासाठी या चौफुलीवरून टर्न मारावा लागतो. तसेच सिडको, DGP नगर, केवल पार्ककडे जाण्यासाठी या चौफुलीवरून टर्न मारून जावे लागते. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होते, तसेच अपघात होतात. किरकोळ कारणावरून येथे वाहनांची, वाहन चालकांची हाणामारी होते. त्यामुळे या ठिकाणी नाशिक महापालिकेने लवकरात लवकर सिग्नल बसवावे अशी मागणी श्री यशवंत पवार यांनी केली आहे. सिग्नल लवकरात लवकर बसवावे या आशयाचे परिसरातील 500 नागरिकांच्या सह्यांचे निवेदन त्यांनी नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांना दिले आहे. अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी सिग्नल बसवावे अशी मागणी यशवंत पवार यांनी केली आहे.
नमस्कार, मी यशवंत पवार, भारतीय जनता पार्टी नाशिक शहर चिटणीस. मी प्रभाग क्रमांक 26मध्ये राहत असून गेल्या 25 वर्षापासून त्या परिसरात वास्तव्यास आहे आणि आमच्या राहत्या घरापासून किंवा माझ्या कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर दत्त मंदिर हा सातपूर अंबड लिंक रोडवरील सर्वात वर्दळीचा असा स्पॉट आहे. या दत्त मंदिर भागात सातपूरच्या MIDCचे कामगार किंवा लोडिंग अनलोडिंगच्या गाड्या, अंबडच्या गाड्या या ट्रॅव्हलिंगकरता फक्त तो एकच रोड आहे. त्याचप्रमाणे आमच्या भागातील नोकरीसाठी कंपन्यामध्ये जाणारे कामगार असतील, शाळेत जाणारे मुलं असतील, व्यवसायासाठी जाणारे नाशिकला शासकीय निमशासकीय कार्यालयात जाणाऱ्या महिला असतील किंवा सिडको भागातून विखे पाटील शाळेच्या केवल पार्कच्या मार्गाने येणाऱ्या दत्त मंदिर हा स्पॉट इतका वर्दळीचा असतो का बहुतेक वेळेला त्या ठिकाणी 10-10 मिनिटे ट्रॅफिक जाम झालेली असते. आणि ह्या ट्रॅफिक जाममध्ये सिग्नल नसल्याकारणाने होतं काय का, ज्या वेळेला एखादी व्यक्ती अंबड MIDCतून येते आणि केवल पार्ककडून एखादी गाडी येते, टू व्हीलरच्या अपघाताचं प्रमाण, पायी चालणाऱ्या व्यक्तीचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे का दररोज 2-4 अपघात होतात. या अपघातामुळे, कारण पपाया नर्सरीकडून अंबडला जाताना डाव्या बाजूला काही महादेव मंदिर आहे, तिथं अतिक्रमण झालेलं आहे, किंवा अंबडकडून सातपूरला जाताना दत्त मंदिर आहे, तिथं काही प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. हे अतिक्रमण पण हटणं गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं इथं सिग्नल होणे गरजेचं आहे. या संदर्भात आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पश्चिम नाशिकच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून नाशिक महानगरपालिका असेल, त्यांच्या माध्यमातून नाशिक पोलीस कमिशनर असतील किंवा महाराष्ट्र शासनाच्या स्तरावरती त्यांनी पाठपुरावा करावा, या आशयाचं आम्ही 500 नागरिकांचं निवेदन मी माझ्या स्वतःच्या लेटर पॅडवर त्यांना दिलेलं आहे. त्यांनी या संदर्भात सकारात्मक विचार करून लवकरात लवकर या ठिकाणी सिग्नल कार्यान्वित होईल असं आश्वासन दिलेलं आहे. परंतु तरीही या बाबतीमध्ये अनेक वर्षापासून हा जो वर्दळीचा रस्ता आहे, इथे होणारे अपघात सिग्नल होईल तेव्हा होईल, परंतु पोलीस प्रशासन आणि आज आमची जी दत्त मंदिर जी चौफुली आहे, सातपूरच्या बाजूने सातपूर पोलीस स्टेशन, सिडकोच्या बाजूने अंबड पोलीस स्टेशन आणि अंबड MIDCच्या बाजून MIDC Ambad MIDC police चौकी म्हणजे पोलीस स्टेशन, तिन्ही पोलीस स्टेशनचा तो एकच स्पॉट आहे. कधी कधी घडलेला अपघात हा सातपूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतो का नवीन नाशिक म्हणजे अंबडच्या अंतर्गत येतो का MIDC सात अंबडच्या अंदर येतो, या सगळ्या कधी क्लिष्ट बाबी बनतात आणि एखाद्याचा अपघात झालेला असतो, त्याला कोणत्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत त्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे घडणाऱ्या घटनेवर, याची उलगडा होत नाही. म्हणून तात्काळ तिथं पोलीस संरक्षण, पोलिसांची ट्रॅफिक पोलीस कंटिन्यू असावं, अपघाताला बी आळा बसेल आणि वर्दळ बी सुरळीत होण्यासाठीचा हा शासनाच्या वतीने आणि लोकांचाही रोष कमी होईल आणि अपघात पण होणार नाही. शहर चिटणीस या नात्याने आपणा वतीने मी निवेदन करतो, तरी याची दखल घ्यावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.